भारत माता की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आद्य क्रांतिकारक राघोजी बांगरे बिरसा मुंडा लक्षात ठाकरांचा आज आगस्ती महाराजांच्या पदस्पर्शानं पुनित झालेल्या या अकोले शहरामध्ये आपल्या वैभवशाली अकोले तालुक्यामध्ये आदरणीय महाराष्ट्राचे लाडके कणखर दमदार उपमुख्यमंत्री आपल्या अकोले तालुक्यावरती विशेष प्रेम असणारे आपलं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची जनसन्मान यात्रा आपल्या अकोल्यात होत आहे या निमित्तानं ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय अगस्ती सहकारी कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर आणि व्यासपीठावरील सर्वच सन्मान्य उपस्थिती समोर बसलेली माझी लाडकी मायबाप जनता उपस्थित मीडिया सर्व उपस्थितांना मनापासून धन्यवाद देतो खरं तर आपण बऱ्याच दिवसापासून आजीदादांची तालुक्यामध्ये वाट पाहत होतो त्याचं कारणही तसंच आहे की आपल्या अकोले तालुक्याला जवळजवळ तेवीसशे चोवीसशे कोटीचा निधी भेटला आणि त्यातून अकोले तालुक्यात जी बऱ्याच वर्षापासून रखडलेली काम आहेत ती झाली त्यातला पिंपरकणे पूल अठरा वर्ष तो पूल चालला होता आपण अवघ्या तीन चार वर्षामध्ये त्याचं ऐंशी टक्के काम पूर्ण केलं तिकडं पिंपळगाव खांड धरण जे आजीदादानी बांधलं आहे त्या धरणावरचा जो कोतुळ गावाला जोडणारा पूल ती बाजारपेठ ओस पडली होती तो पूल आपण एक दीड वर्षामध्ये पूर्ण केला एवढंच नाही तर अकोल्याचा चेहरा मोद बदलण्याचं काम आपण केलं अकोले शहरामध्ये बस स्थानकाचं भव्य दिव्य सुशोभी करून आज आपण आदरणीय लोकनेते अजितदादा पवार साहेबांच्या हस्ते त्याचं लोकार्पण केलं कारखान्याचा रस्ता आतापर्यंत कारखाना होऊन बावीस तेवीस वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी झाला पण त्या रस्त्यानं तिथं कारखान्यात जायला सगळी चिखल होता खरं तर तो प्रसंग सांगतो एकदा मी कारखान्याच्या दिशेनं जात होतो तिथं एक शाळेची मुलगी सायकलवरती येत होती ती चिखलातून येत असताना एक मोटरसायकलवाला घाई तिथून गेला आणि त्याच्या मोटरसायकलचा चिखल त्या पुरीच्या अंगावर सगळा उडाला मला तिथं प्रश्न पडला ह्या पुरीला आता शाळेमध्ये तर काय तिथं आंघोळ करायला कपडे बदलायला हे नाहीये आणि तो कारखान्याचा रोड फक्त त्या मुलीमुळं कुणी न मागता मी जवळजवळ पंधरा कोट रुपये आतापर्यंत तिरंगा जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून नांदूरचा खैर दारा तिथं खरं तर त्या लोकांनी मला पंधरा लाख रुपये सभा मंडपासाठी मागितले होते मी तिथे गेलो ते पंधरा लाख रुपयातच खुश होते मी त्यांना सत्तावीस लाख रुपये सभा मंडपाला दिला आणि त्या गावाला जोडायला रस्ताच नव्हता मी जवळ तिथे पाच किलोमीटरचा सात कोटीचा रस्ता त्या गावाला न मागता दिला मी मताचा विचार केला नाही कळकी पायळी कडकी पायळी गावाला मी जेव्हा गेलो होतो वाडीला मला जायला साडेतीन तास उतरून जायला लागले होते यायला जवळजवळ तीन साडेतीन म्हणजे पाच सहा तासाचा मी प्रवास केला होता तिथं जेव्हा मी पहिल्यांदा गेलो तर तिथल्या त्या माय माऊलीनं मला एक ताड भरून मध आणून दिली मी मध खायला लागलो भर पाणी बाहेर आणून ठेवलं माझे इंजिनियर सगळी यंत्रणा माझ्याबरोबर होतं मला म्हणत काय लांबटा कशाला आलाय म्हटलं काय नाही आई मी तुझ्या इकडं रस्ता करायला कर नाही तर नक करू म्हणे आतापर्यंत माझ्या का कोणीच नव्हता आला त्या गावाला मी मे महिन्यापर्यंत कच्चा रस्ता दिला आणि आता डांबरीकरणाचं तिथं रस्ता पोचवतो हे सगळं करू शकलो हे सांगण्यामागचा माझा हेतू आहे फक्त आजी दादा पवार साहेबासारखं नेतृत्व माझ्या मागे उभं होतं म्हणून करू शकलो एक सांगा मला जोरात सांगायचं बरं का दादा पवार साहेबांनी जो निर्णय घेतला तो आपल्या तालुक्याच्या भल्यासाठी घेतला का कशासाठी घेतला मग मलाही काही कळत नाही या बाकीच्यांचं का दुखत आहे आज भंडारदऱ्याच्या रिंग रोडला आपण किती पैसे दिले सत्याऐंशी कोड दिले त्याच्यातून सगळ्यात मोठा रोजगार कोणाला झाला हा आणि मग आज ही लोक टीका करतात का यांचा विकास दिसत नाही ही बुगड घुबडाच्या जन्माची का काही कळत नाही यांना दिवसा काही दिसतच नाही आजची परिस्थिती अशी आज भंडारदारा रिंग रोड सत्याऐंशी कोटचा केला तिथं पर्यटन वाढायला लागलं पोरांच्या हाताला काम भेटायला लागला हरिचंद्रगडला तिथं रानडुकर आणि बाकी जंगली स्वपदांचा एवढा मोठा प्रॉब्लेम होता तिथं आपण भंडारदरला जसा रोड केला तसा हरिचंद्रगडला रोड दिला रविवार शनिवार आमची पोरं पंचवीस पंचवीस हजार रुपये सामान्य पोरं कमवायला का लागली काय होत आहे की सामान्यांच्या पोरं जर काम करायला लागली हे पैसे भेटवायला लागले तर मग यांच्या हॉटेलमध्ये कामाला कोण जाईल जे पर्यटक जातात ते पश्चिम पट्ट्यामध्ये जात मग यांना वाटायला लागलं अरे हे सगळं उभं राहिलं तर आमचं काय या सगळ्या परिस्थितीतून मला एक सांगा अकोले बस स्थानक करताना आपल्याला त्रास कुणी दिला सगळ्या विरोधकांनी त्रास दिला ना कारखान्याचा रोड सुरू असताना कुणी त्रास दिला कारखान्याला अजितदादानी चौऱ्याण्णव कोटीचं कर्ज मंजूर केलं त्याला त्रास कुणी दिला म्हणजे विरोधकांचं काम काय फक्त चालत्या गाडीची खिळ काढून घ्यायचं बरोबर ना हे विकास काम करू शकत नाही म्हणून आपल्याला भविष्यात अजितदादांकडनं भरपूर काही विकास कामं करून घ्यायची आहे पठारामध्ये कच नदीवरचं जे एक धरण आहे तर ते धरणाचं बांधकाम करायचं आहे जर धरण झालं जेव्हा पश्चिम पट्ट्यातलं जे, जे पाणी आहे ते ओळवलं जाणार आहे त्यावेळेला गोदी अवारी खोऱ्यामध्ये वाटर काउंट वाढेल आणि त्यावेळेला मुळा बारमाई करण्यासाठी लोवर होईल आणि मला आत्ता आता दादा कदाचित त्याची घोषणा करतील की जे काही गोडबोले गेट आहे त्याचा प्रश्न जवळजवळ मुळा खोऱ्यावरचा मार्गी लागला आहे म्हणजे खऱ्या अर्थानं मुळा बारेमाही होणार आहे आढाळा परिसरामध्ये आपल्याला बितंग प्रकल्प करायचा त्याची घोषणा दादा करतील पाणी पश्चिम घाट पाणी ओळण जेव्हा होणार आहे त्यावेळेला बितागा प्रकल्प होणार आहे पण त्याच्याबरोबर सांगवीची उंची सुद्धा आपल्याला वाढवायची आहे सांगवीचा सांडवा बांधवायचा आढाळा खोऱ्याच्या दृष्टीनं तो प्रश्न महत्वाचा अकोले तालुक्याच्या दृष्टीनं इकडं आमच्या घाटघर पट्ट्यामध्ये गेला तर देवीचा घाट त्याच्यासाठी आजीच दादांनीच आपल्या तालुक्यातून दोन कोटी दिले होते घाटाखाली दोन कोटी साठ लक्ष रुपये दिले होते त्याचा पहिला सर्वे झालेला आहे आता त्याचा पुढचा निधी द्यायचा आहे आणि मला खात्री आहे की आजीदानी मला त्यावेळेलाही शब्द दिला होता की डॉक्टर साहेब तुमची जे जे महत्वाची कामं करायचे ते करून देण्याची माझी जबाबदारी आहे म्हणजे तोलखिचा प्रश्न आणि देवीच्या घाटाचा प्रश्न सुद्धा दादाच मार्गी लावतील आपल्या सर्वांच्या दृष्टीनं शहापूर ते शिर्डी रेल्वे मार्ग होणं गरजेचं आहे केंद्रामध्ये अमित शहाशी दादांचं खूप चांगलं आहे देवेंद्र तिथं प्रधानमंत्र्यांशी खूप चांगलं आहे देवेंद्र फडणवीसांचं महाराष्ट्रामध्ये त्यांचं खूप शक्य आहे आणि मला खात्री आहे की आपला जो काही कसारा शिर्डी रेल्वे मार्ग आहे तो भविष्याच्या काळात मदत करण्यासाठी आपल्याला दादांची मदत होईल त्याचबरोबर अकोल्यामध्ये सगळी सुबत्ता यायला लागली ला रस्ते चांगले व्हायला लागले ला रुंद व्हायला लागले ला पहिल्यापेक्षा कितीतरी चेहरा मोहरा बदलला अकोले तालुक्याचा गाड्या वाड्यापाड्यात रस्ते पोचले शाळा पाणी आरोग्य रस्ते हे स्वातंत्र्याच्या अठ्याहत्तर वर्षापासून जे पूर्ण होत नव्हतं ही कामं ऐंशी ते नव्वद टक्के ह्या दोन अडीच वर्षामध्ये आपण पूर्ण केली उपजिल्हा रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय आपल्या अकोल्यात होतोय म्हणजे आरोग्याचे बरेच प्रश्न आपले मिटणार आहे इथून मागं का नाही झालं हे बाकीच्यांना विचारा आतापर्यंत सतरा अठरा अँब्युलन्स किरण लांबटेने प्रत्येक पी एस सीला ग्रामीण रुग्णालयाला द्यायचं काम केलं इथून मागं का नाही झालं ते विचारा जे आज माझ्या नावानं बोंबलते त्यांच्या गावालाच रस्ते कधी नव्हते त्यांच्या काळामध्ये सतरा जिल्हा परिषदेच्या शाळा सातेवाडी गटामध्ये बंद पडल्या याचा जबाब ते देणार आहे का त्याचा जाब त्यांना विचारा सातेवाडी गटातले जिल्हा परिषद सदस्य असताना सगळे रस्ते त्यांच्या हॉटेलांकडे हो� नेले याचा जाब तुम्ही विचारणार का आज ज्या भंडारदारा क्षेत्रामध्ये अतिक्रमित हॉटेल आहेत तिकडे जाणारे रस्ते आमच्या पाटलांच्या मदतीनं त्यांनी ह्या सरकारकडून आणलं आणि त्यांच्या हॉटेलांकडे केले एक त्यांना अठ्ठावीस लाख रुपये डी पी ज्या आदिवासींचा निधी येतो त्यांच्या हॉटेलाला बांधलं ज्यांना स्वतःचा स्वार्थ समजून दुसरा काहीच कळत नाही अशा लोकांना तुम्ही हे करणार का आज आदिवासी आणि त्यांच्या आरक्षणाचा मुद्दा एवढा मोठा आहे यांनी त्या आरक्षणावरती कुठंच आवाज उठवला नाही त्याचबरोबर बोगस कोळांची बैठक झाली बोगस कोळी तर यांचेच नातेवाईक त्यांच्याबरोबर मांडवली करतात हे आता एवढं रणकंद माजलं महाराष्ट्रात हे कुठंच आदिवासींसाठी रस्त्यावरती उतरले यांची अवकात काय ते यांनी राघोजी भांगर्यांचं स्मारक देवगावाला जन्मभूमीला चाललं होतं तिथं यांनी बंद पाडण्याचं काम केलं त्यामुळं कुऱ्हाडाईचा आणि गोताला काळ हे तुम्ही लवकर ओळखलं पाहिजे यांचा बंदोबस्त जाग्यावर केला पाहिजे आणि म्हणून भविष्याच्या काळामध्ये आपल्याला जर विकास कामं करायचे असतील तर आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेबांच्या बरोबर राहिलं पाहिजे आपण सर्व दोन हजार एकोणीसला ज्या ताकदीनं होता त्याच ताकदीनं आज किंवा त्याच्यापेक्षा जास्त ताकदीनं उपस्थित आहेत दोन हजार चोवीसलाही तुम्ही दोन हजार एकोणीस सारखा मला साथ देणार का देणार असाल तर आवाज द्या आणि हात वर करा मनापासून तुमचा धन्यवाद मानतो माझं जे काही आयुष्य आहे ते आतापर्यंत मी समाजासाठी दिलंय चारित्र्य काय असतं हे किरण लामटेनं या तालुक्याला दाखवून दिलंय नाही तर पहिल्या काळामध्ये एवढी वाईट अवस्था होती की चौथ फुल्यावरून हडक गोळा करून आणायची वेळ यायची तरुणांना चांगला संदेश द्यायचं काम केलंय वाईट जो गावाबरोबर अगेन वाईट जो समाजाबरोबर वागेल वाईट जो माझ्या बहिणींबरोबर वागेल माझ्या मातांबरोबर वागेल भावांबरोबर वागेल त्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही आज शब्द देतो <प्णला> आणि तालुक्याच्या विकासासाठी समाजाच्या विकासासाठी समाज म्हणजे फक्त काय आदिवासी समाज नाही तर मराठा समाज बहुजन समाज ओबीसी समाज मुस्लिम समाज दलित समाज या सगळ्या समाजाला घेऊन राजकारण करेल त्यांच्या हितासाठी लढेल हा तुम्हाला शब्द देतो आणि माझ्या वाणीला पूर्ण नाम देतो जय हिंद जय महाराष्ट्र आला रे आला मान्सून कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत सेल महाबचत महोत्सव श्री स्वामी समर्थ क्लॉथ अँड मॅचिंग सेंटर मध्ये सुरू जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे परकर रुपये पंचावन्न पासून पुढे ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट तसेच मेन्स फॉर्मल पँट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पँट मोफत मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत झील रेनवेअर वीस सूट जॉकी इनरवेअर पंधरा सूट तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू अजून बरेच काही या पहा खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या आमचा पत्ता श्री स्वामी समर्थ क्लॉथ अँड मॅचिंग सेंटर शाखा नंबर एक अगस्ती कॉम्प्लेक्स दुसरा मजला बाजार तळ अकोले शाखा नंबर दोन होलसेल साडी विभाग भिंगारे गोडाऊन शेजारी कचेरी रोड परिसर अकोले संपर्क पंचाहत्तर अठ्याऐंशी एकावन्न एकवीस तेहतीस